श्री साईबाबा संस्थानने साई मंदिरातील जगप्रसिद्ध साई मूर्तीचा 3D स्क्रीनिंगद्वारे डेटा संरक्षित करण्याचा निर्णय घेतला असून मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाच्या सूचनेनुसार स्थापन करण्यात आलेली तज्ज्ञांची समिती हे काम करणार आहे. या स्कॅनिंगसाठी उद्या 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:45 वाजेपासून 4:30 वाजेपर्यंत जवळपास 3 तास साई मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. साई मूर्तीची झीज होत आहे. भविष्यात आकार बदलून सुंदरता कमी होण्याची शक्यता असल्याने 3D स्कॅनिंगद्वारे डेटा संरक्षित केला जाईल. 3D scanning म्हणजे काय याबाबत जाणून घेऊया. 3D scanning म्हणजे डिजिटल वातावरणात मूर्तीच्या भूमितीची अचूकता टिपणे. ही वस्तू किंवा वातावरणाचं विश्लेषण करून वस्तूच्या आकाराचा, शक्यतो त्याच्या स्वरूपाचा, उदाहरणार्थ रंगाचा त्रिमितीय डेटा गोळा करण्याची प्रक्रिया. हा संकलित डेटा नंतर डिजिटल 3D model तयार करण्यासाठी वापरला जातो. या प्रक्रियेत श्री साई मूर्तींची 360 अंशाच्या कोनातून चोहोबाजूंनी फोटोग्राफी केली जाणार आहे. या फोटोग्राफीचे नंतर डिजिटल स्वरूपात मॉडेल तयार केले जाणार आहे.